नमस्कार. माझ्यातली मी समूह आयोजित वाचन प्रेरणा दिवस स्पर्धेत मी ज्योती काळे सुतेजा दांडेकर लिखित निखळ मैत्री या कथेचे अभिवाचन करत आहे. पल्लवी व निखिल सोलापूरमध्ये राहणारे, एका शाळेत शिकणारे. कॉलेजसाठी निखिल पुण्यात गेला व पल्लवीने सोलापुरातच ॲडमिशन घेतले. पुण्याहून निखिल 15 दिवसातून किंवा महिन्यातून एकदा सोलापूरला यायचा, तेव्हा आवर्जून पल्लवीची गाठ घ्यायचा. दोघांच्या गप्पा खूप रंगायच्या, वेगवेगळ्या विषयांवर चर्चा व्हायच्या. दोघांची IQ level जमली होती. दोघांनी ठरवलं की आपण एकमेकांना पत्र पाठवायचं नाही, फोन करायचा नाही, पण जेव्हा जमेल तेव्हा भेटूनच गप्पा मारायच्या. मग दोघं एकमेकांचे आनंद, दुःख, प्रश्न शेअर करू लागले. महिनाभरांनी भेटायचं म्हणजे गप्पांना 2 तास पुरायचे नाहीत. दोघांच्यात एक प्रकारची निखळ मैत्री तयार झाली होती. एकमेकांचे प्रश्न जमेल तसे सोडवत होते. म्हणजे नाजूक विषयापासून गहन विषयापर्यंत गप्पा व्हायच्या. निखळ मैत्री अशीच असते ना, की ज्या विश्वासाने आपण आपल्या मनातल्या सगळ्या गोष्टी संकोच न करता सांगतो, त्या गोष्टी खात्रीपूर्वक त्याच्यापाशी राहणार आहेत, कुठेही चार घरी जाणार नाही, हा ठाम विश्वास असतो. हळूहळू दोघांचंही लग्नाचं वय होतं. दोन्ही घरी वाटलं की दोघंच एकमेकांशी लग्न करतील, पण यांनी सांगितलं, आमची फक्त मैत्री आहे, मैत्रीच्या पुढे काही नाही, त्यामुळे तुम्ही स्थळं बघायला सुरुवात केली तरी चालेल, आणि ज्यांच्याशी आमचं लग्न होईल त्यांनाही आमच्या मैत्रीची कल्पना देणारच. आणि असंच महिन्यातून म्हणा, 6 महिन्यांनी म्हणा, एकदा तरी आम्हाला, फक्त आम्हाला दोघांना भेटण्याची परवानगी घेणार, कारण शेवटपर्यंत आमची ही मैत्री अशीच अबाधित राहणार आहे. झालं, दोघांचीही वेगवेगळ्या घरी लग्न झाले. पल्लवीचं सासर मुंबई, तर निखिल सोलापुरातच. लग्नानंतरचे काही दिवस गेले, दोघांनाही एकमेकांना भेटण्याची उत्सुकता लागली. मग पहिल्यांदा निखिल मुंबईला पल्लवीच्या घरी भेटला.
पण आजूबाजूला माणसांची वर्दळ, येणं जाणं, त्यामुळे गप्पांना रंगच चढत नव्हता. काही दिवसांनी पल्लवी सोलापूरला निखिलच्या घरी भेटायला आली. इथेही तीच परिस्थिती. यातून काहीतरी मार्ग काढलाच पाहिजे असं त्यांनी ठरवलं. पुढच्या भेटीमध्ये ठरवलं की डिसेंबर महिन्याच्या 20 तारखेला स्वारगेटला भेटायचं. त्याप्रमाणे दोघं डिसेंबर महिन्याच्या 20 तारखेला स्वारगेटला भेटले. तिथून समोरच असलेल्या नटराज हॉटेलमध्ये एक रूम बुक केली. दिवसभर गप्पा मारल्या. दोघांनीही मोबाईल आणलेले नव्हते. मग हॉटेल मालकाला सांगितलं की आम्ही दरवर्षी याच महिन्याच्या याच तारखेला याच हॉटेलमध्ये आणि याच रूममध्ये येणार. तुमचा फोन नंबर आम्ही दोन्ही घरी देतो. काही इमर्जन्सी असेल तर त्यांचा आम्हाला फोन येईल. आम्ही मोबाईल आणणार नाही. फक्त इथे दिवसभर गप्पा मारणार व परत आपापल्या ठिकाणी जाणार. हॉटेल मालकालाही या गोष्टीची गंमत वाटली, पण त्यांनी अनुमोदन दिलं. मुख्य म्हणजे दोघांच्या घरच्यांनी या गोष्टीला संमती दिली. त्यांची मैत्री खरोखरच इतकी निखळ होती की शंकेला जागाच नाही. झालं, दरवर्षी त्यांचं भेटणं सुरू झालं. फोन करून बाहेर पडण्याचा प्रश्नच नव्हता, कारण फोन करायचा नव्हता. ठरलेल्या दिवशी भेटायचं म्हणजे भेटायचं. जो पहिला येईल त्याने फ्रेश होऊन दुसऱ्याची वाट बघत बसायचं. पुरुषांचं ठीक आहे हो, ठरलेल्या वेळेला बाहेर पडणं, पण बायकांचं किती अवघड. सगळ्यांची व्यवस्थित सोय लावून बाहेर पडायला उशीर होणारच. आणि त्यांच्या घरी कुणाचं तरी नुकतं लग्न झालेलं, म्हणजे एखाद्या वेळेला दिवसही असतील किंवा लहान मूल असेल. रात्री सासू सासऱ्यांची आजारपण, इतर लग्न, त्यांचं वर्षसण, किती किती म्हणून भानगडी. या फक्त सासरच्या झाल्या हां, माहेरचंही तसंच. एवढं असूनही पल्लवी मन घट्ट करून बाहेर पडायची. याला कारण एकच, म्हणजे IQ आणि EQ, म्हणजे विचारांची समपातळी आणि भावनिक समपातळी, हे सगळं एकमेकांना सांगण्यासाठी भेटायचेच.
या संभाषणात एकमेकांचे आनंद, दुःख, सांसारिक अडचणी, शारीरिक होणारे बदल सगळ्याविषयी माहिती असायची. थोडं थोडकं नाही, अखंड 35 वर्ष सुरू होतं. घरच्यांना सुद्धा धन्य धन्य वाटत होतं. या काळात त्यांना मुलं झाली, त्यांची शिक्षण, लग्न सगळं काही पार पडलं. आता दोघांचीही वय झाली होती. वय वाढलं तसं दोघांच्या तब्येतीच्या तक्रारी सुरू झाल्या. BP, diabetes, गुडघं दुखणं, कंबर दुखणं वगैरे वगैरे. आता त्यांचं संभाषण जास्त ह्याच विषयांवर होत असेल असा आपला माझा अंदाज. या वर्षीच्या 20 डिसेंबरला पल्लवी हॉटेलवर पोचली. निखिलची वाट पाहू लागली. साठी झाल्यामुळे शारीरिक थकव्याने पल्लवी झोपून गेली. तिला एकदम संध्याकाळी जाग आली. बघते तो काय, निखिल आलाच नव्हता. पण फोन करायचा नाही हा नियम. मग तिने आपल्या नवऱ्याला घरी फोन केला. संध्याकाळचे 7 वाजले, अजून निखिल इथे आला नाही आणि मला फोन करायची परवानगी नाही, पण तुम्ही फोन करू शकता. सोलापूरला फोन करा आणि काय परिस्थिती, निखिल का आला नाही ते मला कळवा. सतीश, पल्लवीचा नवरा, त्याने सोलापूरला फोन केला. तेव्हा कळलं की आज सकाळी आवरून निखिल पुण्याला जायला निघाला होता. तेव्हा त्याला सिव्हिअर हार्ट अटॅक आला आणि दवाखान्यात नेण्याला उसंतच मिळाली नाही. पण त्याच्या घरच्यांनी ठरवलं की पल्लवीला पुण्यात गेल्यावर तो आला नाही हे कळेल आणि तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट कराल, म्हणून आम्हीही अजून दर्शनासाठी निखिलची डेड बॉडी ठेवलेली आहे. तुम्ही काही करून पल्लवीला इथे घेऊन या. धन्य ते निखिलच्या घरची माणसं. त्यांनी दोघांचीही निखळ मैत्री पूर्णपणे ओळखली होती, म्हणूनच त्यांनी पल्लवीसाठी थांबण्याचा निर्णय घेतला होता. सतीशनं हे सगळं पल्लवीला सांगितलं आणि तो म्हणाला, मी गाडी घेऊन हॉटेलवर येतो, आपण दोघं तसंच सोलापूरला जाऊ. सतीश आणि पल्लवीनी हॉटेल मालकाला सांगितलं की असं असं झालंय, आम्ही रूम सोडतो. आता यासारखं या तारखेला याच महिन्याला ही रूम रिकामी ठेवण्याचं काही कारण नाही, तुम्ही कुणालाही देऊ शकता.
पण हॉटेल मालक म्हणाले, नाही नाही, या दोघांची ही मैत्री बघितली आहे. निखळ मैत्री म्हणजे काय असतं हे मला या दोघांकडून कळलंय. आम्ही शेवटपर्यंत याच महिन्याच्या याच तारखेला त्या खोलीवर निखळ मैत्री दिवस अशी पाटी लावणार आणि कोणालाही ती खोली देणार नाही. मग पल्लवी आणि तिचा नवरा दोघं सोलापूरला गेले. निखिलचं अंतदर्शन घेतलं. निखिलच्या घरच्या लोकांचा या निखिल आणि पल्लवीच्या निखळ मैत्रीवर किती विश्वास होता पाहिलं ना? धन्यवाद.